आज आपण कांदा लसूण न वापरता भाजणीचे थालीपीठ कसे करायचे हे बघणार आहोत. श्रावण महिन्यात बरेच जण कांदा लसूण खात नाही, त्यामुळे मी तुमच्यासाठी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. आम्ही गावाला गेलो होतो आणि नातवंडांची फरमाईश असते आजीकडे की आजी थालीपीठ कर ना, कारण त्यांच्या हातचे थालीपीठ अतिशय खमंग आणि रुचकर होतात. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे की थालीपीठ कसे करायचे. तर रेसिपी संपूर्ण बघा आणि हो, ही रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी अश्विनी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण खमंग असे थालीपीठ बघणार आहोत, तर रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्ही बघू शकता थालीपीठ अतिशय खमंग झालेले आहेत. त्याचबरोबर ही नारळाची चटणी कशी करायची हे सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण थालीपीठ बरोबर खाण्यासाठी ओल्या नारळाची चटणी करणार आहोत. यासाठी मी अख्खा ओला नारळ घेतलेला आहे, त्याचं खोबरं कट करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी थोडासा पुदिना टाकणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकणार आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं, पुदिना आणि कोथिंबीर हे सर्व साहित्य घेऊया आणि याला बारीक करून घेऊया. आधी मी अर्धच खोबरं टाकलेलं आहे, ते फिरवून घेऊया, कारण संपूर्ण खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये बसणार नाही. बघा, मी थोडंसं पाणी टाकून हे खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि बाकीचं राहिलेलं खोबरं सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. वाटलेलं खोबरं आपण काढलेलं आहे पातेल्यामध्ये. आता आपण दुसरं राहिलेलं खोबरं घेऊया. आता हे खोबरं सुद्धा बारीक करून घेऊया. अगदी थोडंसं पाणी सुद्धा टाकायचं आहे वाटताना. दुसरं खोबरं सुद्धा बारीक करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी दही टाकणार आहे. 250 ग्रॅम दही मी घेतलेलं आहे. अगदी घट्ट दही आहे आणि आंबट नाही अजिबात, त्यामुळे मी 250 ग्रॅम टाकते आहे. तुम्ही दही किती आंबट आहे त्यानुसार कमी जास्त टाकून घ्या. हे दही आंबट नाही म्हणून मी सगळं टाकलेलं आहे. आता मी याच्यामध्ये 3 ते 4 मिरच्या टाकते. कोथिंबीर आणि पुदिन्याबरोबरच मिरच्या टाकायच्या होत्या, पण मी विसरून गेले म्हणून आत्ता टाकलेल्या आहेत. चटणी थोडीशी तिखटही छान लागते. तुम्हाला तिखट करायची नसेल तर तुम्ही मिरची स्किप करू शकता. आता बघा, दह्याबरोबर खोबरं आपण फिरवून घेतलेलं आहे. आता आधीच्या खोबऱ्याच्या वाटणामध्ये आपण हे वाटण सुद्धा मिक्स करूया. दही खोबऱ्याची ही चटणी आहे ना, इतकी चविष्ट लागते ना, तुम्ही या पद्धतीनं करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तुम्ही एकदा या पद्धतीनं ही चटणी केली ना, मी खात्री देते तुम्ही नेहमी याच पद्धतीनं ओल्या नारळाची चटणी कराल, इतकी चविष्ट होते ही. आता याच्यामध्ये आपण साखर टाकून घेऊया, त्याचबरोबर मीठही टाकून घेऊया. अगदी थोडीशी साखर टाकलेली आहे मी, अर्धा चमचा साखर टाकलेली आहे, कारण दही अजिबात आंबट नाहीये. आता चवीनुसार मीठ सुद्धा टाकलेलं आहे. आता हे दोन्ही साहित्य आपण मिक्स करूया. चटणी तुम्ही अशीचही खाऊ शकता, अशीचही खूप मस्त लागते. आणि तुम्हाला फोडणी द्यायची असेल तर तुम्ही फोडणी सुद्धा देऊ शकता. आता आमच्या घरामध्ये काही जणांना बिना फोडणीची चटणी आवडते, काही जणांना फोडणीची चटणी आवडते. मग बिना फोडणीची चटणी सुद्धा वाढणार आहे आणि ज्यांना फोडणीची चटणी आवडते त्यांच्यासाठी मी फोडणी दिलेली आहे.
जिरी, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी मी दिलेली आहे. फोडणी आपण छानशी मिक्स करूया चटणीमध्ये आणि मस्त चविष्ट अशी ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. ही आता आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, थंड करून घेणार आहोत ही चटणी. गरमागरम धपाट्याबरोबर ओल्या नारळाची थंडगार चटणी, आहा हा काय लागते म्हणून सांगू तुम्हाला. तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. चटणी तयार आहे. आता आपण धपाटे करायला घेऊया. यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1.5 चमचा ओवा घेते आहे, त्याचबरोबर 1.5 चमचा जिरे सुद्धा घ्यायचे आहेत आपल्याला. आता मिक्सरला आपण हे फिरवून घेऊया, बारीक अशी पावडर याची करून घेऊया. ओवा आणि जिऱ्याची पावडर तयार झालेली आहे. आता आपण ठेचा तयार करून घेऊया. धपाटे अतिशय चविष्ट कशाने होतात तर या ठेच्याने. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे आपल्याला, त्याचबरोबर हिरवी मिरची सुद्धा मी भरपूर घेतलेली आहे. हे जास्त तिखट नाहीये म्हणून मी एवढी मिरची घेतलेली आहे. त्याचबरोबर खडे मीठ घेतलेलं आहे चमचा भरून. चवीनुसार मीठही आपण या वाटणामध्येच वाटणार आहोत, नंतर पीठ मळताना मीठ वापरणार नाही आहोत. मिरची टाकलेली आहे, कोथिंबीरही टाकलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि मीठ सुद्धा टाकलेलं आहे. आता आपण हे बारीक करून घेऊया. हिरवं वाटण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. याला आपण ठेचाही म्हणू शकतो. अगदी हिरवागार हिरव्या मिरचीचा ठेचा. आता आपण हा धपाट्याच्या पिठामध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता अतिशय बारीक असा मी हा ठेचा तयार करून घेतलेला आहे. याच्यामध्ये पाणी वगैरे टाकलेलं नाहीये. मीठ टाकल्यामुळे बघा तुम्ही किती बारीक झालेला आहे पटकन. आता हे भाजणीचं दळण आपण आणलेलं आहे ते काढून घेऊया. ही भाजणी आहे ना सासूबाईंनी आधीच तयार करून ठेवली होती. आम्ही गावाला जायच्या आधी त्यांनी भाजणी दळण आणून ठेवलेली होती, त्यामुळे तुम्हाला ती रेसिपी मी दाखवू शकत नाही, पण याचं जे साहित्य आहे ना ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही नक्की बघा. थोडंसं पीठ बाजूला काढलेलं आहे, कारण जर पीठ पातळ वगैरे झालं तर ते आपल्याला परत ॲड करता येतं, म्हणून 2 ते 3 वाटी पीठ बाजूला काढलेलं आहे. 3 चमचे फुटाणा डाळीचं पीठ याच्यामध्ये टाकतायत त्या. फुटाणा डाळीचं पीठ टाकले ना तर अगदी खमंग होतात थालीपीठ, म्हणून सासूबाईंनी 3 ते 4 चमचे फुटाणा डाळीचं पीठ याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हळद सुद्धा टाकणार आहे थोडीशी, कलरसाठी हळद टाकलेली आहे. आता याच्यामध्ये आपण जिरे आणि ओव्याची जी पावडर तयार करून ठेवली होती ना मिक्सरच्या भांड्यामध्ये ती टाकणार आहोत. ओवा आणि जिऱ्याने पचायला हलके होतात धपाटे, म्हणून आपण ओवा आणि जिरे हे धपाट्यामध्ये टाकायचेच असतात. आता हिरव्या मिरचीचा ठेचा आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. अगदी सुंदर कलर आलेला आहे ठेचाला. कोथिंबीर आणि हिरवी मिरची अगदी हिरवी गार होते, त्यामुळे ठेच्याचा कलरही मस्त हिरवा गार आलेला आहे. यामुळे धपाट्यांना सुद्धा अगदी छान कलर येणार आहे. भाजणीच्या पिठामध्ये जवळजवळ सगळं साहित्य आपण टाकलेलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी टाकूया आणि त्या पाण्यानेच आपण हे पीठ मळून घेऊया, म्हणजे मिक्सरमध्ये जो ठेचा राहिलेला आहे तोही वाया जाणार नाही. आणि पाणी आपण थोडं थोडं करत टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही. आणि कणिक खूप सैलसर करायची नाही, घट्ट असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे.
आमच्या सासूबाई आता धपाट्याचं पीठ मळून घेत आहेत. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाहीये. 2 किलो भाजणीचं पीठ दळण आणलं होतं, त्यातलं जवळजवळ 1.5 ते 1.75 किलो आपण वापरणार आहोत. भरपूर जण आहेत घरात, जवळजवळ 10 जणांसाठी आज आपण धपाटे बनवणार आहोत. यासाठी 2 किलोपैकी थोडंसं पीठ काढलं होतं आणि बाकीचं सर्व पीठ इथं वापरलेलं आहे. आणि एवढं जास्त पीठ मळायला सुद्धा स्किल लागतं. बघा, अजिबात कडेने न सांडता त्या अगदी व्यवस्थितपणे हे पीठ मळून घेत आहेत आणि थोडं थोडं पाणी टाकतच पीठ मळत आहेत. अगदी एकदम पाणी टाकलेलं नाहीये. एकदम पाणी टाकलं ना तर सैलसरच गोळा होऊन जातो, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकत घट्ट असा गोळा हा मळून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, घट्ट पण अगदी मऊसूत असं हे धपाट्यांचं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण धपाटे करायला घेऊया. फक्त 15 मिनिटे हे पीठ झाकून ठेवलं होतं बाजूला आणि 15 मिनिटानंतर आपण आता धपाटे करायला घेतलेले आहेत. आपण कपड्यावरती सुद्धा धपाटे थापून घेऊ शकतो. आमच्या आत्या प्लॅस्टिकच्या पेपरवरती धपाटे थापणार आहेत. प्लॅस्टिकच्या पेपरला त्यांनी तेल लावलं आधी. आता पिठाचा उंडा त्या घेतील. जेवढा धपाटा करायचा आहे तेवढा लहान मोठ्या साईजचा उंडा तुम्ही करून घ्या आणि अशा पद्धतीनं प्लॅस्टिकच्या पेपरवर ठेवा. हाताला तेलही लावायचं आहे आणि हलक्या हलक्या हाताने धपाटा थापत जायचा आहे. तुम्हाला प्लॅस्टिकचा पेपर नसेल वापरायचा तर तुम्ही इथे कापडही वापरू शकता. मी आधी सुद्धा धपाट्यांची रेसिपी शेअर केलेली आहे. ते धपाटे आपण कपड्यावरती केलेले होते. कपड्यावरती धपाटे कसे करायचे हे तुम्हाला बघायचं असेल तर ती रेसिपी तुम्ही अवश्य बघा. आणि आज आपण प्लॅस्टिकच्या पेपरवरती धपाटा थापलेला आहे. आता तो उचलायचा कसा तेही बघूया. तवा गरम होतो आहे तोपर्यंत ते दुसरा उंडा सुद्धा तयार करून घेत आहेत. तवा गरम झाल्यावर त्याच्यावरती त्यांनी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आता धपाटा बघा ते कशा उचलतायत. प्लॅस्टिकचा पेपर अगदी अलगद उचलायचा, दुसऱ्या हातावरती धपाटा घ्यायचा आणि तो अलगद असा तव्यावरती टाकायचा आहे. बघा, अगदी मस्त झालेला आहे धपाटा, आकारही छान आलेला आहे, गोल गरगरीत. आता धपाटा आपण दोन्ही बाजूनी चांगला खरपूस भाजून घेऊया. तेल लावायचं आहे किंवा तुम्ही तूपही लावू शकता. तेल आणि तूप भरपूर लावायचं म्हणजे अगदी खरपूस भाजला जातो धपाटा. आणि भरपूर पिठं मिक्स असतात, सगळं धान्य जड असतं, त्यामुळे पचायलाही जड असतात हे धपाटे, त्याच्यामुळे अगदी चांगले भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि खरपूस असे हे धपाटे भाजून घ्यायचे. कच्चे अजिबात ठेवायचे नाही, नाहीतर पोट बिघडू शकतं. त्यामुळे अगदी चांगले भाजून घ्यायचे हे धपाटे. एक धपाटा तव्यावरती भाजतो आहे तोपर्यंत त्या दुसराही धपाटा थापून घेत आहेत. हाताला तेल आणि पाणी लावत लावत त्यांनी धपाटा थापून घेतलेला आहे.
दुसरा धपाटा थापेपर्यंत पहिला धपाटा तव्यावरती आपला भाजून झालेला आहे. अगदी खरपूस असा भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता. धपाटे भाजता भाजता त्या मला भाजणीचं साहित्य सुद्धा सांगतायत, ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे तुम्हाला, तुम्ही नक्की जाऊन चेक करा आणि त्या पद्धतीनं भाजणीचं दळण आणा. आता हा धपाटा भाजून झालेला आहे, आपण काढून घेऊया आणि दुसरा धपाटा आपण आता तव्यावरती टाकूया. हा धपाटा सुद्धा गॅसची फ्लेम मीडियम ठेवून खरपूस असा भाजून घेऊया. भाजताना आपण तेलही लावायचं आहे आणि त्या पाणी सुद्धा लावत होत्या. पाणी लावल्याने मऊ होतात धपाटे, म्हणून त्या तेलाबरोबरच थोडंसं पाणी सुद्धा धपाट्याला लावत होत्या हाताने. बघा आता तेल लावतायत, त्याच्याबरोबरच पाण्याचा सुद्धा हात लावणार आहेत त्या धपाट्याला. याच्यामुळे काय होतं, धपाटे अगदी मऊ होतात, म्हणून पाणी लावायचं असतं थोडंसं. आता अशाच पद्धतीने आहे ना सर्व धपाटे थापून घेणार आहे, त्याचबरोबर तव्यावरचे भाजूनही घेणार आहे. एक धपाटा भाजत असताना दुसरा थापून घ्यायचा तव्यावरती, म्हणजे गॅसही वाया जात नाही. अशा पद्धतीने आम्ही आता सर्व धपाटे करून घेतो. आणि तुम्ही बघू शकता धपाट्यांना कलर किती छान आलेला आहे, दिसतानाच दिसतायत ना अगदी खमंग आणि रुचकर झालेले आहेत. बिना कांदा लसणाचे आपण आज धपाटे केलेले आहेत. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. कांदा लसूण न वापरता सुद्धा अगदी चविष्ट असे हे धपाटे होतात. त्याचबरोबर ओल्या नारळाची चटणी सुद्धा आपण केलेली आहे, तीही अतिशय चविष्ट होते. तर कशी वाटली तुम्हाला ही धपाट्यांची रेसिपी? तुम्हाला जर आजची आपली ही धपाट्यांची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा अगदी मस्त खमंग आणि रुचकर अशा धपाट्यांची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि हो, बाजूचे बेल आयकॉनही प्रेस करा, यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपी बरोबर.